मी स्वतः एक शेतकरी आहे आणि शेतकरी असल्यामुळंच मी आज कर्जबाजारी आहे आणि माझ्यासारखीच परिस्थिती बहुतांश शेतकऱ्यांची आहे. याच्या मागं शेतकऱ्यांच्या जी आज परिस्थिती निर्माण झालेली आहे की निसर्गाचा कोप होत आहे. कशामुळं होत आहे निसर्गाचा कोप? की या पर्यावरणाचं संतुलन ह्या शासनानं बिघडवून ठेवलेलं आहे. वेगवेगळीकडली जंगलं मोठ्या प्रमाणात कापली जात आहेत, मोठमोठी अरावलीसारख्या पर्वतरांगा उकरल्या जात आहेत. यामुळं भारतामध्ये पर्यावरणाचा समतोल बिघडलेला आहे आणि त्याच्यामुळं सगळ्यात जास्त भरडला जातो तो शेतकरी भरडला जातो. आणि त्याचप्रमाणे उत्पादन कमी होऊनही सोयाबीनसारख्या हमखास पैसा देणाऱ्या पिकाचं अवमूल्यन हे सरकार परदेशातून सोयाबीन वगैरे आयात करून करत आहे. त्यामुळं हा शेतकरी म्हणजे त्याला वाली नाही, कोणीच वाली राहिला नाही. म्हणजे परिस्थिती अशी झाली आहे, आई भाकर वाढत नाही आणि बाप भीक मागू देत नाही, अशी शेतकऱ्यांची परिस्थिती झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या बाजूनं ठामपणे उभं राहून आणि सत्ता जर आमच्या काँग्रेसची आली, महाविकास आघाडीची आली, तर आमच्या परीनं जे काही प्रयत्न करता येतील, खरेदी केंद्र सुरू करता येतील, ते सगळं सुरू करण्याचं आमचा मानस आहे.
अण्णासाहेब अरविंद आलुरे, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा उमेदवार आज पंचायत समितीला दाखल केलेला आहे अर्ज. आज आपण इलेक्शनला कशासाठी थांबलो आहोत की लोकशाही बळकट करण्यासाठी. आज आपल्या जिल्ह्यामध्ये परिस्थिती काय निर्माण झालेली आहे, आज चार पाच वर्ष झाले पीक विमा स्पेशालिस्ट म्हणून प्रसिद्ध आहेत, पण तीन वर्ष झालं एकही एक रुपया शेतकऱ्याला पीक विमा आलेला नाही. आणि मी उमेदवारी कशासाठी भरलो आहे? जनतेची सेवा करण्यासाठी. आणि आमच्या अणदूर जिल्हा परिषद सर्कलमध्ये उमेदवारी भरलेत की त्यांची सेवा करण्यासाठी. त्याच्यामुळं येणारा काळ हा लोकशाही बळकट करण्यासाठी आणि हुकुमशाहीला नाईनाट करण्यासाठी हा येणार आहे. त्याच्यामुळं आज अख्ख्या तुळजापूर तालुक्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती महाविकास आघाडीचा झेंडा फडकत राहणार व सामान्य जनतेला न्याय भेटणार एवढी अपेक्षा करतो. जय हिंद, जय भारत.